नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो शिरवाळे म्हणजेच मालवणी शेवया. शेव आणि रस कोणाला नाही आवडत पहा, कोकणातली सर्वात आवडती डिश. तर आज आपण शेवया कशा बनवायच्या आहेत त्या पाहणार आहोत. तर इथे काय करायचं आहे, आपण एका कढईमध्ये साधारण एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. जेवढं आपण पाणी इथे उकळत ठेवलेलं आहे तेवढंच पाण्यामध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी अर्धा चमचा आपण तूप घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं पीठ चिकट होणार नाही. आता छान उकळी आली की जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढ्या ग्लासामध्येच आपण तांदळाचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ह्या शिरवळ ज्या असतात ना, वेगवेगळ्या पिठाच्या बनतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नाचणीच्या बनवू शकतात. नाचणीच्याही शिरवळ्या अतिशय स्वादिष्ट लागतात. तर आता इथे आपण पारंपरिक शिरवळ्या बनवतो, त्यासाठी आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. अशा रीतीने पीठ छान चिकट झालं की आपल्याला झाकून त्याला ठेवून द्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं इथे गॅस बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं खाली लागणार नाही. आता हे पीठ दोन तीन मिनटानंतर काय करायचं आहे, ह्या मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता छान आपण हे पीठ काढून घेणार आहोत आणि पीठ काढल्यानंतर आपण त्याच्या ढिगळ मोडून घेणार आहोत. त्यामध्ये कुठलं सुकं पीठ वगैरे राहिलं असेल तर ते आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता थोडासा पाण्याचा हपका मारून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमटसर असताना हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्या आणि छान मळून झाल्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता असा मस्त त्याचा गोळा तयार होईल. आता या गोळ्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता तेलाचा हात लावून आपल्याला छान हा मस्त पिठाचा गोळा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, याचे छान गोळे करून घेणार आहोत आपण. तर आता व्यवस्थित पहिलं पीठ मळून घ्यायचं आहे. हाताला चिकटत नाही ना याची शहानिशा झाल्यानंतरच आपल्याला याचे असे गोळे करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता अशा रीतीने मी दाबून दाबून ह्यांना छान असं गोळे करून घेतलेलं आहे. आता असे गोळे आपले तयार झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे गोळे आपल्याला अशाच पद्धतीमध्ये जेव्हा असणार आहेत त्याच वेळेला आपल्याला हे गोळे छान उकडत टाकायचे आहेत. तर आता गोळे कसे उकडायचे ते आपण पाहूया. तर आता इथे मी साधारण गोळे आपले पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी घेतलेलं आहे. ते इथे मी चार मोठे ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी किंचितसर मी तेल घालून घेतलेलं आहे. पाण्याला हलकीशी उकळी यायला लागली म्हणजे वाफ यायला लागली की आपण हे गोळे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा आहे आणि झाकण लावून साधारण पाच ते सात मिनटं आपल्याला यांना वाफ काढायची आहे. तर आपले गोळे जोपर्यंत शिजत होते तोपर्यंत आपण इकडे साचा काढून घेतलेला आहे. साच्याला मी इथे मोठी जाळी लावून घेतलेली आहे. थोडंसं तेल घालून आतमध्ये तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे.
छान आता आपला साचा तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, आमच्या बाजूला जे केळीचं झाड आहे त्याचं केळीचं पान काढून आणलेलं आहे. आता साच्यामध्ये आपण एक एक करून असे दोन गोळे एका वेळेला घालून घेणार आहोत. केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता केळीच्या पानावरच आपण शिरवळ्या काढून घ्यायच्या, नाहीतर काय होतं शिरवळ्या खाली चिकटतात. आता आपण छान अशा शिरवळ्या केळीच्या पानामध्ये काढून घ्यायच्या आहेत. बरेच लोक केळीच्या पानालाही तेल लावतात, पण मग ते खूप तेला तेलाचा स्वाद होतो, म्हणून मी ते पाणी लावून घेतलेलं आहे. छान आता आपला साचा गरम आहे, त्यामुळे अगदी कुठलाही किचनचा टॉवेल वापरून आपण घट्ट असा साचा पकडून खाली शिरवळे पाडून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चाळण यामध्ये वापरू शकता, कारण काय होतं मी ही जी मोठी जाळी वापरली त्यामुळे कधी कधी काय होतं हे असे मोठे असे त्याचे तुकडे पडतात. तर तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक वापरू शकता. आता नारळाच्या रसाबरोबर मी यांना सर्व केलेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.